आपल्या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश गवई साहेब यांच्यावर मनोदा मनुवादी विचाराच्या वकिलांनी त्या ठिकाणी बूट फेकून त्यांचा अवमान केलेला आहे आणि त्या अवमान केलेल्या वकिलांचा निषेध म्हणून तसेच अनिल शर्मा नावाचा पुन्हा एक मनुवादी विचाराचा वकील, त्यांनी पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल अपशब्द वापरले म्हणून या ठिकाणी निषेध म्हणून आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आज या देशामध्ये खरोखरच जाणवायला लागलेलं आहे की पुन्हा एकदा या देशामध्ये यांना या मनुवादी विचाराच्या आणि आर एस एस वृत्तीच्या लोकांना पुन्हा एकदा मनुस्मृती या देशामध्ये आणायची आहे. मला त्यांना एवढं सांगायचंय, जे मुठभर या देशातले लोक आहेत ते की मनुवादी विचारानं त्यांना मनुस्मृती पुन्हा आणायची, तर त्यांना मला आव्हान द्यायचंय की स्वतःच्या मुली कुठेतरी शिकत असत्याल त्यांना पहिले शाळेतून घरी आणा. तुमची आई किंवा बहीण कुठेतरी नोकरी करत असेल तिला सुद्धा नोकरीचा राजीनामा द्यायला लावा. आणि जर एखादी महिला तुमच्यामध्ये या मनुवादी विचाराच्या घरामध्ये कुणी एखादी विधवा झाली असेल तर तिला सुद्धा त्याच सरणावर जाळण्याचा त्यांनी प्रयत्न करावा. कारण मनुवादी विचारामध्ये आणि मनुस्मृतीमध्ये ही घटना आहे आणि ती घटना ह्यांना जर लागू करायची असेल तर त्यांनी प्रथम आपल्या स्वतःच्या महिलांना घरी बसवावं, मग दुसऱ्यांना येड्यात काढावं. या हरामखोर अवलादींना एवढं कसं लक्षात येईना गेलंय? गेला काळ गेला, आजचा काळ काय आहे त्यांनी पाठीमागं वळून बघावा, समोर बघावा. कारण आताची जनता ही जशास तसं उत्तर देणारी जनता आहे. कुणी कुणाला कमी नाही, कुणी भिणारापैकी राहिलेलं नाही. कारण जर तुम्हाला अशाच प्रकारचा उद्रेक करायचा असेल, सर्वसामान्य एकदा मुस्लिम म्हणायचं, एकदा बौद्ध म्हणायचं, एकदा मातंग म्हणायचं, एकदा चर्मकार म्हणायचं आणि त्या अल्पसंख्याकावर अन्यायच तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही या देशामध्ये फक्त मुठभर आहात, फक्त दहा टक्के आहात. एकशे चाळीस कोटी जनतेपैकी तुम्ही एक कोट सुद्धा निघणार नाही. जर ह्या जनतेच्या लक्षात आलं की तुम्ही पुन्हा एकदा या देशाला, या देशातल्या जनतेला येड्यात काढत आहेत, तर तुमची अवस्था अशी होईल की जी नेपाळमध्ये झाली त्या पद्धतीने तुमची या देशामध्ये अवस्था होईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्या गांडू वकिलांचा, त्या गांडू गांडू वकिलावर गुन्हा नोंद.
आणि हे आणि हे भाकीत हे आणि हे भाकीत सत्य झाल्याशिवाय राहणार नाही. तरी या देशातील या मुठभर लोकांनी थोडा विचार करण्याची गरज आहे. आज ज्याप्रमाणे हे प्रत्येक माणसाला आज बाबासाहेब आज बाबासाहेबांना बाबासाहेबांच्या विचाराला ना नेस्त नाबूद आणि त्यांचे विचार संपवण्याचा विचार हा हरामखोर अनिल मिश्रा वकील करत आहे, गरळ ओकत आहे. तो असं म्हणतो की यांचं आरक्षण संपलं पाहिजे आणि आम्हाला पुन्हा मनुस्मृती या देशामध्ये लागू करायची आहे. अरे बाबा, तुझी उंची किती आहे, तुझे विचार किती आहे, त्या बाबासाहेबांच्या विचाराला तू हात लावण्याचा प्रयत्न करतो, त्या बाबासाहेबाच्या बुटाची धूळ सुद्धा तू नाहीस. आणि तो एवढा विचार या देशामध्ये, या देशाच्या जनतेसमोर मांडत आहेस. मला एवढंच या, या देशातील लोकांना सांगायचंय, आज यांचं टार्गेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. उद्या त्यांचं टार्गेट बाबासाहेबाला संपल्यानंतर, बाबासाहेबांच्या विचाराला संपल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांचं टार्गेट असेल. त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठे त्यांचं टार्गेट असेल, संत रोहिदास त्यांचं टार्गेट असेल. कारण यांना या देशातल्या महापुरुष मान्य नाहीत. कारण हे ज्या वेळेस स्वातंत्र्य स्वातंत्र्याचा लढा होता त्या लढ्यामध्ये हे हरामखोर एक सुद्धा कुठे इतिहासामध्ये दिसत नाहीत. असतील तर मला दाखवून द्या. मला या ठिकाणी एवढंच बोलायचंय की या यानंतर अशा कुणी विपरीत अपशब्द वापरणाऱ्या लोकांना कधी माफ केलं जाणार नाही. आणि कुठेही असो ते देशाच्या कानाकोपऱ्यात त्या ठिकाणी आमचे भीम सैनिक आणि बाबासाहेबांच्या विचाराचे माणसं त्या ठिकाणी हजर आहेत आणि त्याला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, तेवढं बोलून.
जय भीम, जय भारत.